नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं BScagrifuture या यूट्यूब चॅनलवरती. दुग्ध व्यवसायात जनावरांसाठी चारा पिकांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विविध चारा पिकांची लागवड तंत्रज्ञानाविषयी माहिती सिरीज बघणार आहोत. आपल्या भरघोस उत्पन्न देणारा चारा पीक लागवड सिरीज भाग 1च्या माध्यमातून आज आपण ज्वारी या चारा पिकाची लागवडबद्दलची थोडक्यात माहिती बघूयात. शेतकरी मित्रांनो, ज्वारी या पिकाची विशेष बाब म्हणजे याच्यात 8 ते 10% प्रथिने असतात. ज्वारी पिकासाठी लागणारी जमीन मध्यम ते भारी चांगली निचरा होणारी असावी. त्यानंतर पूर्वमशागत 1 नांगरट 2 कुळ्याच्या पाळ्या देऊन जमीन भुसभुशीत करावी. त्यासाठी लागणारे सुधारित वाण रुचिरा, फुले अमृता, मालदांडी 35 1, फुले गोंदव ह्या सुधारित वाण असाव्या. त्यानंतर आंतरपीक ज्वारी व चवळी श्वेता यांची 2:1 या प्रमाणात पेरणी करावी. त्यानंतर पेरणीची वेळ ही खरीप जून जुलै, रब्बी सप्टेंबर ऑक्टोबर आणि उन्हाळी फेब्रुवारी मार्च या वेळेत करावी. त्यानंतर पेरणीची पद्धत पांभरीने 30 सेंटीमीटर अंतरावर पेरणी करावी. त्यानंतर बियाणे 40 किलो प्रति हेक्टर वापरावे. त्यानंतर बीज प्रक्रिया ॲझोटोबॅक्टर जीवाणू संवर्धन खत 250 ग्राम प्रति 10 किलो बियाण्यास पेरणीपूर्वी चोळावे. त्यानंतर खते प्रति हेक्टरी 10 ते 12 बैलगाड्या शेणखत, 10 किलो नत्र, 50 किलो स्फुरद, 40 किलो पालाश प्रति हेक्टर द्यावे. यापैकी 50 किलो नत्र, 50 किलो स्फुरद व 40 किलो पालाश पेरणीवेळी व 50 किलो नंतर पेरणीनंतर 30 दिवसांनी प्रति हेक्टर द्यावे. त्यानंतर आंतरमशागत 1 खुरपणी व 1 कोळपणी करून शेत तणविरहित ठेवावे. त्यानंतर पाणी व्यवस्थापन खरीपात 15 दिवसांनी, रब्बीमध्ये 10 ते 12 दिवसांनी व उन्हाळी हंगामात 7 ते 10 दिवसांनी पाणी द्यावे. त्यानंतर पीक संरक्षण खोडमाशी खरीपात 7 जुलैपूर्वी पेरणी करावी. त्यानंतर बीज प्रक्रिया पेरणीच्या वेळी थायोमॅथोक्झाम क्रुझर 2 ग्रॅम किलो बियाण्यास चोळावे अथवा क्विनालफॉस 25 EC 350 milli 250 litre hectare पाण्यात मिसळून उगवणीनंतर 10 दिवसांनी फवारावे व दुसरी फवारणी क्विनोलफॉस 25 EC 700 milli 50 litre प्रति हेक्टर पाण्यात मिसळून पहिल्या फवारणीनंतर 10 दिवसांनी करावी. खोड कीड किंवा मावा असल्यास 5% निंबोळी अर्काची फवारणी करावी. त्यानंतर कापणी 50% पीक फुलोऱ्यात 65 ते 70 दिवसांनी असताना कापणी करावी.
अशा प्रकारे ज्वारीच्या योग्य नियोजनातून हिरव्या चाऱ्याचे 500 ते 550 क्विंटल प्रति हेक्टर उत्पादन मिळेल. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या भरघोस उत्पन्न देणाऱ्या चारा पीक लागवड सिरीज भाग 1च्या माध्यमातून आपण ज्वारी या चारा पिकाबद्दल लागवडीची थोडक्यामध्ये माहिती घेतली आहे. जर माहिती आवडली, व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवीन
माहितीसाठी आपल्या BSc agri future या चॅनलला सबस्क्राईब करा.